चला, बाहेर गेलेच होते तर दुधाची पिशवी, केचप जरा लागतं ब्रेडसाठी आणि आणलेलं आहे. आता काय आहे बेत संध्याकाळचा, तर ब्रेडची भाजी करूया आता. ब्रेडची भाजी, ब्रेडची उसळ, ब्रेडचं उपीट, काय वाटेल ते म्हणा, ते आज खायचं आहे फक्त. चला, आता आपण ब्रेडच्या भाजीची तयारी करत आहोत. आता ब्रेड हा असाच काढायचा बरं का, म्हणजे चिरायचा वगैरे नाही, असाच. इथे ब्रेडचा कुस्करा करून घेतलेला आहे. हा आपला फोडणीच्या दाण्याचा डबा आहे. कांदा, ढबू मिरची, साधी मिरची, आलं, लिंबू, कोथिंबीर आणि शेंगदाणे. इथे आपण तेल टाकलेलं आहे. मी आता जिऱ्याची फोडणी करणार आहे, कारण ब्रेडला जिऱ्याचीच फोडणी छान लागते, मोहरीची नाही. चला, मस्त कांदा आता शिजला यामध्ये. आता आपण यामध्ये हळद आणि हिंग घालूया. हळद आणि हिंग. तर यामध्ये आपण आधीच मीठ घालून ठेवूया. मीठ आणि कोथिंबीर आणि लिंबू पण घालूया आपण याच्यात. तर यामध्ये आपण ब्रेड मिक्स करून घेतलेला आहे. गॅस बारीक केलेला आहे. मीठही घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेलं आहे, सगळंच घातलेलं आहे. आता लिंबूही आपण पिळूया, म्हणजे लिंबू चांगला लागतो, सगळीकडे छान लागतो लिंबू. बहुतेक आता झालेलं आहे, छान वाफ धरलेली आहे, मस्त झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद करायचा आणि पुन्हा एकदा झाकून ठेवायचं. आता मस्त. चला, मस्त झालेली आहे आपली ब्रेडची भाजी उसळ. आणि सोबत हवी असेल तर काकडी, ताक आहेच.